मंडळी, महाराष्ट्रामध्ये एक असं मंदिर आहे जिथं देवाचा नामजप तर केला जातोच, पण या मंदिरामुळे जवळपास 25 ते 30 विद्यार्थी शासकीय नोकरीला लागले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. एका मंदिरामुळे अनेक मुलांना नोकरी मिळाली आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, पण विदर्भामध्ये एका मंदिरामध्ये मोफत अभ्यासिका चालवली जाते. कोरोना काळामध्ये सुरू झालेल्या अभ्यासिकेमुळे अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनाचे कल्याण झाले आहे. आज आपण याच मंदिराबद्दल आणि त्या मंदिराने चालवलेल्या, त्या संस्थेने चालवलेल्या उपक्रमाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. ही गोष्ट सुरू होते 2020 मध्ये. महाराष्ट्रात कोरोनाने धुमाकूळ घातलेला होता. स्पर्धा परीक्षा करणारे जवळपास सगळेच विद्यार्थी लॉकडाऊन असल्यामुळे आपापल्या गावाला गेले होते. याच काळामध्ये विदर्भातील वर्धा येथे एका मंदिर संस्थानाने मोफत अभ्यासिका सुरू केली आणि पुढे याच उपक्रमाचा एवढा फायदा झाला की जवळपास 30 विद्यार्थी या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून शासकीय नोकरीला लागले. विदर्भामध्ये वर्धा नावाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये टाकरखेडा नावाचं एक गाव आहे. हे गाव संत लहानुजी महाराज यांचे समाधीस्थळ आहे आणि यामुळेच विदर्भाचे एक आध्यात्मिक वारसास्थळ बनलेले आहे. हे संस्थान वर्धा जिल्ह्यातील नामांकित संस्थानापैकी एक संस्थान आहे. संस्थांच्या ठिकाणी सामाजिक आणि शिक्षणाला चालना देणारे बरेच उपक्रम राबवले जातात. गेली अनेक वर्षे हे संस्थान लोकांची सेवा करणे आणि आगळ्या वेगळ्या उपक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. या उपक्रमांपैकी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे संस्थांमार्फत चालवली जाणारी अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्र. आता काही जण म्हणतील की यासाठी काहीतरी फीस आकारली जात असेल, त्यांचा काहीतरी फायदा असेल, पण असं नाही. ही अभ्यासिका या सुविधा पूर्णपणे मोफत आहेत. लहानू अभ्यासिका ही कोरोनाच्या काळामध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना कठीण काळामध्ये पुणे, मुंबई, दिल्ली सारख्या ठिकाणी राहून अभ्यास करणे जमणार नव्हते. व्यवसाय ठप्प होते, त्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या होत्या. त्यामुळे शैक्षणिक सुधारणेच्या हेतूने टाकरखेडा संस्थानाने मोफत अभ्यासिका सुरू केली. विशेष म्हणजे या अभ्यासिकेमध्ये प्रवेश घेण्याकरिता विद्यार्थ्यांना कुठलीही फीस द्यायला लागत नाही. त्यांना सगळ्या सुविधा संस्थांमार्फत मोफत दिल्या जातात. कोरोना काळात सुरू झालेल्या या अभ्यासिकेमुळे जवळपास 30 विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये रुजू झाले आहेत. या उपक्रमाबद्दल माहिती देताना अभ्यासिकेचे संचालक डॉक्टर सतीश ठाकरे सांगतात की आमची संस्था फक्त मंदिर म्हणून समाजामध्ये प्रचलित न राहता तिची काहीतरी विशेष ओळख असावी असा आमचा उद्देश होता आणि हाच उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही फक्त धार्मिकच नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक अशा तिन्ही क्षेत्रामध्ये काम करत आहोत. कोरोना काळ म्हणलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर विशेष असा वेगळ्या प्रकारचा काळ येतो, पोटामध्ये गोळा यायला लागतो. तो एक काळ असा होता ज्या काळामध्ये रक्ताची नाती हात लावायला तयार नव्हती. देशातील सगळी मंदिरं सुरक्षेच्या दृष्टीने बंद होती. पण याच काळामध्ये आमच्या संस्थेने मुलांसाठी अभ्यासिका सुरू केली असं संचालक ठाकरे सांगतात.
लहानू अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्रामध्ये प्रवेश घेण्याकरिता प्रक्रिया सुद्धा खूप सोपी आहे. या ठिकाणी प्रवेश घेण्याकरिता तुमचे किमान पदवीपर्यंत शिक्षण झालेले असायला पाहिजे. तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी संस्थेला एक अर्ज करावा लागतो. त्यानंतर संचालक त्या विद्यार्थ्याची मुलाखत घेतात. या मुलाखतीमधून त्याचा परीक्षेकडे असलेला कल आणि शैक्षणिक आवड लक्षात घेतली जाते. या मुलाखतीमध्ये विद्यार्थी पात्र ठरल्यास त्याला प्रवेश दिला जातो. या अभ्यासिकेमध्ये मुले आणि मुली कोणीही प्रवेश घेऊ शकते. या अभ्यासिकेमध्ये सुरुवातीला 40 जणांसाठी जागा उपलब्ध होती. फक्त 40 लोकांना प्रवेश दिला जायचा. मात्र वाढता प्रतिसाद पाहून सध्या या अभ्यासिकेमध्ये 50 विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश दिला जात आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या निवासाची व्यवस्था देखील संस्थांमार्फत केली जाते. राहण्यासाठी संस्थांच्या ठिकाणीच त्यांना वसतिगृह उपलब्ध करून दिले जाते. फक्त एवढ्यावरच संस्थांची जबाबदारी संपत नाही, तर विद्यार्थ्यांना 2 वेळचे जेवण सुद्धा त्यांच्याकडून दिले जाते. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी फक्त 10 रुपयांमध्ये दवाखाना सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता संस्थांचे अभ्यासिकेबरोबरच जेवण आणि राहण्याची सोय सुद्धा मोफत केलेली आहे. हे बघितलं, पण विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी लागणारी परीक्षा फी सुद्धा संस्थांकडून दिली जाते. विद्यार्थ्यांची लागणारी सगळी पुस्तके संस्थानाकडून उपलब्ध करून दिली जातात. एवढंच नाही तर त्यांना अभ्यासासाठी या ठिकाणी लॅपटॉप सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले आहेत. लहानू अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राच्या या सगळ्या सुविधांमुळे बरेच विद्यार्थी सध्या अधिकारी बनले आहेत, शासकीय सेवेमध्ये गेले आहेत. धार्मिक वारसा जपण्याबरोबरच आधुनिक विचार जोपासणाऱ्या संस्थानामुळे विदर्भामध्ये एक नवा विचार पेरला जातोय. अशा विचारांची आणि सामाजिक जाणीवेची महाराष्ट्राला खरोखर गरज आहे. असो, तुम्हाला या उपक्रमाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.